समोरच्या त्या ठिकाणी आपण थोपटेवाडी पाहू शकतो. थोपटेवाडीपासून आपण सरळ या रोडने असं या ठिकाणी आलो व आपल्या व आपली गाडी पार्किंग करून आपण आता वरती जे भुयार आहे आणि त्या भुयारामध्ये बोल्हाई देवीचे मंदिर आहे ते पाहण्यासाठी आपण जात आहे. तालुका पुरंदर आणि जिल्हा पुणे. या ठिकाणी असणारे हे भुयारातील बोल्हाई देवीचे मंदिर आहे. आपण सासवड जेजुरीवरून निरा या ठिकाणी जात असताना आपणाला रेल्वे क्रॉसिंग आहे, रेल्वे गेट व रेल्वे गेटच्या थोडं पुढे आल्यानंतर डाव्या साईडने आपणाला सरळ या ठिकाणी येण्यापर्यंत थोपटेवाडीतून रस्ता आहे. गाडी या भुयाराच्या जवळपास येते, थोडंसं चालायला लागतं आपणाला एक दहा मिनटं. तर चला पाहू बोल्हाई देवीचे मंदिर थोपटेवाडी भुयार निसर्गाच्या सान्निध्यात असणारे स्थान जे आहे ते महर्षी वाल्मिक ऋषी यांची तपस्या करण्याचे ठिकाण आहे. बोर्ड लिहिण्यात आला आहे. आपली गाडी आपण या ठिकाणापर्यंत आणू शकतो, परंतु आपण आपली गाडी त्या तिथं गाडी लावली आपली व आपण आता जात आहे थोडं. आता या ठिकाणावरून ह्या अशा पायऱ्या आहेत व्यवस्थित, अशा पायऱ्याने जायचं आहे आपल्याला. गाडी लावून पाच मिनिटात आपण भुयारापर्यंत पोहोचून गेलो. खालचा जरा भाग पाहिला तर असा दिसतोय. असं आहे.
जर पाहिलं आपण तर या ठिकाणी आपणाला लोणंद गाव आहे, हे निरा गाव, समोर सोमेश्वर वडगाव निंबाळकर आहे, त्या ठिकाणी एक गडी आहे आणि हा परिसर आहे. जे आता गळूंचे थोपटेवाडी जे भुयार आहे ते पाहण्यासाठी आत जाऊ. आतमध्ये गेल जाताना आपणाला या भुयारात जर पाहिलं तर असं दिसत आहे, हे कोरीव आहे भुयाराचा. आणि आत गेल्यानंतर आपणाला हे असं पाहायला भेटत आहे, खूपच मोठं आहे. आतमध्ये आल्यानंतर जागा ही खूप मोठी आहे, हे असं पाहायला भेटत आहे. हे पूर्ण परिसर असा व या ठिकाणी एक भुयार होता असं सांगितलं जातं. हे पाहू शकतो आपण, पूर्वीच्या काळी असं भुयार होतं असं सांगितलं जातं. हे पहा, पण आता बंद करण्यात आलं आहे. आणि असा हा परिसर या भुयाराचा आतील भाग. आणि आतमध्ये या भुयारामध्ये बोलाई देवीचे मंदिर आहे, बोलाई मातेचे पाहू शकतो आपण. असं जर हे जर पाहिलं तर आपणाला असं दिसत आहे.
हे पांडवकालीन मंदिर आहे.
हा
हे मंदिर म्हणजे पूर्वज आमचे सांगतात किंवा आधीचे लोक सुद्धा सांगतात की हे मंदिर पाच पांडवांनी स्थापित केलेलं आहे.
हा
पाच पांडव इथं आले, त्यांनी हे मंदिर केलं, इथं त्यांनी विश्रांती घेतली.
हा
त्याच्यानंतर गळूंचे त्याच्यामध्ये एक त्याला रुपालीचा माळ असं म्हणतात.
हा हा
इथनं गेल्यावर त्यांनी विजयस्तंभ किंवा काहीतरी असा एक मोठा असा दगड हे लावलेला आहे.
हे रुपाळ्याचा माळ असा गुळूंच्या मोर आहे. इथनं एक सात आठ दहा किलोमीटर आहे.
बरं बरं बरं.
आणि हे पांडवकालीन मंदिर आहे. हां, आणि त्याच्यामध्ये हे असे म्हणजे पा पाच पांडव असं ऐकू नये आम्हाला असं सांगितलेलं आहे.
पांडवांच्या काळातलं. हां
आम्ही ऐकतोय. आमचे वडील, आमचे आजोबा, त्यांच्या त्यांचं म्हणजे आम्हाला बरेच लोकांनी सांगितलं की हे जी गुहा आहे तुम्ही आपण फक्त इथपर्यंत जाऊ शकतो, याच्या पुढे जाऊ शकत नाही.
हां हां
ते पाच पांडव जे होते ते इथून असं इथनं डायरेक्ट असं गुळूंच्यामध्ये निघले होते. आणि तिथनं निघून त्यांनी तिथं एक असा मोठा, आपण आता साध्या भाषेत सांगू शकतो आपण, असा मोठा असा दगड रावलेला आहे त्यांनी.
दगड. हा
त्याला असा आमच्या भाषेमध्ये किंवा कशामध्ये याला रुपाडीचा माळा असं म्हणतात.
हां बरोबर
कृपाच आहे ह्या देवीची, बोल्हाई माताची.
बरोबर. हे बोल्हाई मातेची मेन मूर्ती ही ना?
हो, ही म्हणजे पहिली जुनी पहिली मूर्ती ही होती, परत नंतर ही प्रस्थापित केली.
हां, नवीन आता केली.
हो हो हो.
ओके ओके.
खाली पण मसोबा, खाली पण म हे आहे मंदिर, म्हणजे थोडंसं आहे मसोबा रायाचे.
हां, गळूंचे गावातील हे भुयार पाहते आपण. गळूंचे थोपटेवाडी या ठिकाणी आपण आलो आहे भुयार पाहण्यासाठी, जे ते सासवडवरून जेजुरी, जेजुरीवरून नीरा, नीराला जाताना आपणाला रेल्वे गेट लागतं. रेल्वे गेटच्या थोडं पुढे आल्यानंतर डाव्या साईडने आपणाला एक साधारण दोन किलोमीटर आपणाला या बोल्हाई मातेच्या मंदिरापाशी येण्यासाठी मार्ग आहे. गाडी आपली बऱ्यापैकी वर येते, एक पाच किंवा दोन दोनच मिनिटाची आपणाला चाल करून या आपण अशा या देवीच्या मंदिरापाशी पोहोचून जातो. भुयारामधील मंदिर आहे व अशी आख्यायिका आहे की हे भुयार हे पांडवकालीन भुयार आहे व या ठिकाणापासून बाजूला आपणाला एक भुयारी मार्ग आहे. सध्या तो बंद करण्यात आला आहे, परंतु तो जो भुयारी मार्ग आहे तो गळूंचे गावापर्यंत गेला आहे. असं या मंदिराची खूप प्राचीन ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारी हे मंदिर आहे. तर या मंदिराला व या भुयाराला आपण निश्चितच भेट द्या ही एक विनंती आहे. धन्यवाद. मार्ग आहे आपण तो आपण आता पाहू. या ठिकाणापासून भुयारी मार्ग आहे, सध्या तो बंद केला आहे, परंतु या ठिकाणापासून आपणाला जो आता सांगितलं गळूंचे गावाला जाण्यासाठी भुयारी मार्ग आहे तो जाण्यासाठी मार्ग आहे. या ठिकाणी सुद्धा आपणाला देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला भेटत आहे तशा व या ठिकाणी बोल्हाई मातेचे. व आता हे सर्व पाहून आपण आता परतीच्या वाटेवर निघू. चला या.
या ठिकाणी आपण आल्यानंतर जाताना काळजीपूर्वक दरवाजा बंद करावा ही एक विनंती आहे.
आणि किंवा जाताना, कारण इथे इथे.
सर्व मंदिरापासून जर आपण पाहिलं तर हे आपल्याला गळूंचे थोपटेवाडीचं भुयार याचं पाहायला भेटत आहे. आता नवीन काळामध्ये पूर्णतः वरपर्यंत येण्यासाठी आपणाला या ठिकाणी पायऱ्या बनवल्या आहेत. गळूंचे भुयार आपण जर पाहिलं तर आपणाला असं दिसत आहे. लांबून जर पाहिलं तर सुंदर आहे भुयार हे. थोपटेवाडी समोर आहे दोन किलोमीटर व थोपटेवाडीपासून थोडं थोपटेवाडीपासून थोडं पुढं आल्यानंतर आपणाला या ठिकाणी जर पाहिलं तर हा एक असा फाटा आहे आणि हा रोड सरळ गेला आहे. तर ह्या अशा रोडने आपणाला सरळ वर जायचं आहे. एक पाच मिनिटात आपण वर त्या भुयारापर्यंत जाऊ शकतो. आणि असा हा खाल खाली परिसर. थोपटेवाडी गावात आल्यानंतर समोर आपणाला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे व त्याच्या थोडं पुढं आल्यानंतर हा असा रोड झिरपवाडी या ठिकाणी गेला आहे व या ठिकाणापासून अडीच किलोमीटर लांब आपलं गळुंजेचं भुयार व बोल्हाई मातेचं मंदिर आहे. या ठिकाणी ह्या रस्त्याने जावं, या सरळच्या रस्त्याने जायचं नाही. आणि जेजुरीनंतर आपणाला निराकडे जाताना या ठिकाणी रेल्वे गेट आहे व रेल्वे गेटच्या थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला थोपटेवाडी फाटा आहे. असा सरळ आणि हा जो रोड आहे हा रोड गेला आहे सरळ आपला निराला. त्याच्या अगोदर थोपटेवाडी फाटा आहे. या या फाट्यापासून आपणाला त्या ठिकाणी जे भुयार आहे त्या ठिकाणी जायचं आहे.